नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवतोय खुसखुशीत अजिबात तेलकट न होणारे पांढरे शुभ्र असे बटाटे वेफर्स. काळे न पडता वर्ष दोन वर्ष आरामात टिकणारे किंवा मग तळल्यानंतर अजिबात लाल न होणारे किंवा न करपणारे हे असे बटाटे वेफर्स जर तुम्हाला सुद्धा करायचे असतील तर इथे सांगितलेले टिप्स आणि व्यवस्थित कृती जर तुम्ही फॉलो केलात ना तर हे तुमचे सुद्धा वेफर्स अगदी ह्याचप्रमाणे पांढरे शुभ्र असे होतील, खुसखुशीत होतील आणि शिवाय वर्ष दोन वर्ष त्यांना काहीही होणार नाही. काही वेळेला काय होतं, आपण वेफर्स बरोबर करतो पण काही बारीक सारीक गोष्टी असतात ना, ते करण्यासाठी आपण चुकतो आणि मग आपले हे वेफर्स वर्ष दोन वर्ष अजिबात व्यवस्थित टिकत नाहीत. शिवाय मग ते तेलामध्ये सोडले की करपतात किंवा त्यांना लाल असा कलर येतो, खुसखुशीत होत नाहीत, अगदी कडकडीत असे होतात. हे असे पांढरे शुभ्र वेफर्स होण्यासाठी मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला बऱ्याच टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. वेफर्ससाठी बटाटा कोणता घेतला पाहिजे किंवा मग मिठाचं प्रमाण किती असलं पाहिजे आणि हे केलेले वेफर्स कशा पद्धतीने वाळवले पाहिजेत हे संपूर्ण तुम्हाला पाहायला मिळणार आहे. असे छान पांढरे शुभ्र खुसखुशीत आणि कुरकुरीत वेफर्स आपण बनवणार आहोत, पण त्याआधी मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. सर्वात आधी इथे मी पाच किलो हे बटाटे घेतलेले आहेत. तर आता बटाटा कोणता घ्यायचा, तर नवीन बटाटा जो मार्केटमध्ये येतो ना तोच बटाटा घ्यायचा. वरची जी जी साल असते ना ती अगदी अशी पातळ साल असते, तर पातळ सालीचाच बटाटा शक्यतो वेफर्ससाठी वापरायचा आणि नवीन आलेलाच बटाटा वेफर्ससाठी शक्यतो वापरायचा. आणि साईजला बघाल तर अगदी मोठे मोठे असे हे बटाटे घ्यायचे, म्हणजे वेफर्स असतात ना ते सुद्धा अगदी मोठे मोठे होतात. तर हे बघा इतक्या आकारामध्ये हे बटाटे वेफर्ससाठी घेणं फार महत्त्वाचं आहे. पूर्णपणे बटाटे हे चांगले पाहिजेत, अजिबात किडके वगैरे हे बटाटे वेफर्ससाठी वापरू नका. म्हणजे वेफर्स जे असतात ना ते अगदी व्यवस्थित आरामात वर्ष दोन वर्ष टिकतात. तर बटाटा कोणता वापरायचा हे तर आपल्याला समजलेलं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे काय, आपण बटाटे वेफर्स दुसऱ्या दिवशी जर करणार असू तर त्याच्या आदल्या दिवशी रात्री आपण ह्या बटाट्याच्या साली अशा काढायच्या आहेत आणि साली काढल्यानंतर हा बटाटा आपल्याला पाण्यामध्ये असाच ठेवून द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी जरी तुम्ही याचे वेफर्स पाडून ते वेफर्स शिजवून घातलात ना तरीही चालेल, पण शक्यतो मी हा सगळा बटाटा आदल्या दिवशी रात्री असा सोलून घेते. पूर्णपणे पाण्यामध्ये सोललेला बटाटा घालायचा, म्हणजे तो अजिबात काळा पडत नाही आणि त्याचं जे स्टार्च असतं ते पाण्यामध्ये तळाशी राहतं. तर इथेही मी सगळे बटाटे असे सोलून घेतलेले आहेत आणि सोललेले बटाटे बघा पुन्हा एकदा आपण स्वच्छ असे धुवून घेणार आहोत, कारण बटाट्यांमध्ये खूप प्रमाणामध्ये स्टार्च असतं, त्यामुळे हे सोललेले बटाटे जरी पाण्यात घातला तर दुसऱ्या वेळेला सुद्धा हे पूर्ण बटाटे धुवून घ्यायचे आणि पुन्हा एकदा आपण ह्याला असंच पाण्यामध्ये घालून ठेवायचं आहे. असं जरी तुम्ही आदल्या दिवशी रात्री करून ठेवलात आणि दुसऱ्या दिवशी त्याचे काप केलात ना तरीही चालेल.
पण इथे बघा, हा सगळा बटाटा पूर्णपणे मी स्वच्छ दुसऱ्यांदा धुवून घेतला आणि पाण्यामध्ये टाकून घेतला. आता मी लगेचच हे वेफर्ससुद्धा करून घेणार आहे. तर त्यासाठी इथे मी बटाटा वेफर्सची ही किसणी घेतलेली आहे. एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. इथे तुम्ही परातीमध्ये पाणी घेतलात ना तरीही चालेल. आणि आता आपण हा बटाटा आहे ह्या किसणीवरून असे याचे काप करून घेणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीनं अगदी पुढच्याच दिशेने आपण हा बटाटा असा किसायचा आहे, म्हणजे बरोबर ह्याचे असे काप पडतात. तर इथे बघा, अशा पद्धतीनं मी हे सगळे बटाटे वेफर्स करून घेणार आहे. बटाटा किसताना सुद्धा अगदी समोरच्याच दिशेने हा बटाटा किसा, मागे पुढे असं किसू नका, नाहीतर मग ते वेफर्स असतात ना व्यवस्थित पडत नाही. तर इथे मी तुम्हाला दाखवते बघा, अगदी मोठे मोठे आपले इथे हे वेफर्स पडलेले आहेत. आणि अजिबात हे वेफर्स पातळ असे करू नका, थोडेसे साईजला जाड ठेवा. म्हणजे काय होतं, जर पातळ केलं ना तर ते वाळल्यानंतर अजून पातळ होतात आणि तेलामध्ये तळल्यानंतर ते करपतात. तर त्यामुळे इथे मी तुम्हाला दाखवते, अगदी ह्या साईजमध्ये असे हे मी वेफर्स सगळे करून घेतलेले आहेत, अगदी जाड साईजमध्ये. म्हणजे ते वाळल्यानंतर अजून पातळ होतात आणि तळल्यानंतर अजिबात करपत नाहीत, शिवाय खुसखुशीत होतात. आता इथे सगळे वेफर्स मी असे करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला हे वेफर्स आहेत ना दोन वेळेला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तर वेफर्स धुताना ही पद्धत महत्त्वाची आहे. ज्या भांड्यामध्ये आपण सगळे वेफर्स घातलेले आहेत पाण्यामध्ये, त्या पाण्यातून अलगदपणे हे वेफर्स हाताने असे वर काढायचे आणि दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये हे वेफर्स सोडायचे. जर तुम्ही वेफर्सवरचं पाणी काढून टाकाल आणि तळाशी काय होतं, पाणी टाकल्यानंतर तळाशीचा स्टार्च असतो ना तो सगळा तळाशी राहतो. दुसऱ्या वेळेला तुम्ही पाणी ओतताना तो तो स्टार्च असतो तो पाण्यासोबत निघत नाही, तो तळाशी आहे असा राहतो. हे बघा अशा पद्धतीनं. तर त्यामुळे पाणी न काढता वेफर्स आहेत ना तेच आपण अलगदपणे हाताने दुसऱ्या पाण्यामध्ये टाकायचे. तर इथं दुसरी बॅचसुद्धा मी हातानेच हे वेफर्स अलगदपणे वरती काढले आणि पाण्यामध्ये टाकून दिले. साईडला जे खाली टार्च उरलं होतं ते आपण टाकून दिलं. तर आता हे सगळे बटाटे मी दुसऱ्या वेळेला पाण्यातून स्वच्छ असे धुवून घेणार आहे. तर त्यासाठी इथं मी अजून एक मोठं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये पाणी घेतलेलं आहे वेफर्स बुडतील इतकं, आणि यामध्ये आता आपण तुरटी फिरवून घेणार आहोत. पाण्यामध्ये तुरटी फिरवल्यामुळे पाणी स्वच्छ होतं आणि आपण रात्रभर यामध्ये वेफर्स असेच ठेवणार आहोत, त्यामुळे ते वेफर्सला ना कडकपणा येतो. तर ह्यासाठी सात ते आठ वेळे तुरटीचे असे ह्यामध्ये फिरवून घेतलेले आहेत. तुरटी फिरवल्यानंतर आपण ती तुरटी पाण्यामधून बाहेर काढणार आहोत. तर इथं तुरटी फिरवून झालेली आहे. आता पुन्हा एकदा आपण हे वेफर्स हाताने अलगदपणे उचलणार आहोत आणि दुसऱ्या पाण्यामध्ये सोडून देणार आहोत. म्हणजे तळाशी स्टार्च बसतं.
आणि त्यामुळे आपले वेपर्स असतात ना ते अगदी चांगले होतात. जर तुम्ही वरचं पाणी काढून त्यामध्ये पुन्हा पाणी घालून तसंच जर ठेवलात तर ते टार्च असतं ना ते तळाशी तसंच राहतं आणि ह्यामुळे आपले जे वेपर्स असतात ते लाल होतात किंवा तेलामध्ये करपतात. हे अगदी महत्त्वाची टीप आहे. तर सगळे वेपर्स मी ह्या पाण्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता ह्याच्यावरती आपण प्लेट झाकून ठेवूया आणि हे रात्रभर भांडं असंच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे बटाट्याचे वेपर्स आहेत ना ते शिजवून घेणार आहोत. तर इथे बघा दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकताय सगळे वेपर्स तळाशी जाऊन बसलेले आहेत आणि जे पाणी आहे ते अगदी नितळ आणि स्वच्छ असं झालेलं आहे. अजिबात ह्यामध्ये स्टार्च नाही आणि त्यामुळेच हे वेपर्स पांढरे शुभ्र होतात. तर इथे एक वेपर्स दाखवते, ह्याला बघा किती कडकपणा असा आलेला आहे. आता आपण हे शिजवायला घेऊया. तर त्यासाठी मिठाचं आणि तुरटीचं प्रमाण किती असावं, तर पाच किलो बटाटे घेतलेत आपण, तर त्यासाठी मी पाच चमचे मीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा इथे तुरटी घेतलेली आहे. तर एका भांड्यामध्ये पूर्ण वेपर्स बुडतील इतकं पाणी घेतलेलं आहे. भांडं मोठं आहे त्यामुळे एकाच बॅचमध्ये हे सगळे वेपर्स होणार आहेत. जर तुमच्याकडे भांडं लहान असेल तर तुम्ही दोन बॅचमध्ये सुद्धा हे वेपर शिजवू शकता, पण इथं सांगितलेलं प्रमाण वापरून तुम्ही किती किलो प्रमाणामध्ये हे बटाटे वेपर्स करताय त्यातील थोडे वेपर्स पहिल्या बॅचमध्ये शिजवून घ्या, त्याच प्रमाणामध्ये मिठाचा आणि तुरटीचा वापर करा. शिजवलेले वेपर्स बाहेर काढून घ्या आणि मग दुसरी बॅच घाला, त्यामध्ये सुद्धा मिठाचा आणि तुरटीचा वापर करा. तर इथं आपलं हे पाणी आहे ना व्यवस्थित असं उकळलेलं आहे आणि आता आपण ही पहिली बॅच ह्यामध्ये सोडतोय. तर हे वेपर्स घालताना हळुवारपणे घाला, कारण पाणी उकळलेलं असतं ते हातावरती आपल्या येऊ शकेल, त्यामुळे अगदी हळुवारपणे हे वेपर्स मी ह्या पाण्यामध्ये सोडून घेतलेले आहेत. आणि दुसरी बॅच आहे आपली ती सुद्धा आपण ह्या पाण्यामध्ये अशीच हळुवारपणे सोडून घेऊया. हे बटाटे वेपर्स बनवायला खूप सोपे आहेत. फक्त आदल्या दिवशी संध्याकाळी आपण ही पूर्वतयारी करून ठेवली ना की दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला अजिबात वेळ लागत नाही. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपले हे वेपर्स बनवून तयार होतात. तर इथं आपले हे सगळे काप पाण्यामध्ये घालून झालेले आहेत आणि आता आपण ह्याला एकसारखं असं हलवणार आहोत. का सांगते, कारण ज्या वेळेला आपण ह्याला एकसारखं असं हलवू तर त्यावेळेला हे बटाट्याचे काप एकसारखे सगळीकडनं व्यवस्थित शिजले जातात. आणि भांडं मोठं घ्या शक्यतो, म्हणजे आपल्याला हे व्यवस्थित असं हलवता येईल, किंवा मग दोन बॅचमध्ये सरळ असं हे शिजवून घ्या. तर इथे बघा ह्याला चांगली अशी उकळी आलेली आहे, खळखळून उकळी आलेली आहे. बस आता इतकीच आपल्याला उकळी घ्यायची आहे, कारण का सांगते, जर जास्त आपला हा बटाटा शिजला तर त्याचा असा लगदा होतो आणि अजिबात त्याचे वेपर्स होत नाहीत. फक्त सत्तर ते ऐंशी टक्के इतकंच आपल्याला हा बटाटा आहे तो शिजवून घ्यायचा आहे. यापेक्षा जास्त हा बटाटा शिजवून घ्यायचा नाही, नाहीतर मग त्याचा लगदा होतो, अजिबात वेपर्स होत नाहीत. तर इथे बघा हे पूर्ण पाच किलोचे बटाट्याचे वेपर शिजवण्यासाठी मला इथे पंधरा मिनिटं इतका वेळ लागलेला आहे. भांडं मोठं ठेवलं होतं, पाणी जास्त ठेवलं होतं, व्यवस्थित त्याला जागा पुरेशी होती, त्यामुळे अगदी ते व्यवस्थित असे शिजले गेलेले आहेत. शिजलंय की नाही हे कसं ओळखायचं, हे बघा असं ओढलं ना की सहजपणे ते तुटलं जातं.
आणि हे बघा, दोन बोटाने जरी आपण ह्याला असं मोडलं ना तर ते पटकन असं तुटतंय. ह्याचा अर्थ आपल्या इथे वेफर्स चांगले शिजलेले आहेत. गॅस बंद केला आणि लगेचच आपण ह्या पाण्यामधून हे वेफर्स बाहेर काढणार आहोत. एखादी चाळण घ्या आणि त्यावरती ठेवा, म्हणजे जे पाणी आहे ना ते नितळलं जातं. इथेही प्रमाण खूप जास्त असल्यामुळे मी इथे एक दुरडी घेतलेली आहे, ह्यामधून सुद्धा पाणी नितळलं जातं. त्याच्या खाली छोटंसं एक भांडं ठेवलेलं आहे आणि हे वेफर्स आहे ते आपण लगेचच ह्या पाण्यामधून असे बाहेर काढून घेणार आहोत. आता बाहेर वेफर्स काढल्यानंतर सुद्धा बघा लगेचच आपण हे पूर्णपणे वेगवेगळे करून कागदावरती पसरवून घेणार आहोत किंवा वाळत घालणार आहोत. कारण तसंच जर आपण चाळणीमध्ये किंवा ह्या दुरडीमध्ये असेच जर हे वेफर्स ठेवून दिले तरी सुद्धा त्यांच्या उष्णतेमुळे, कारण ते गरम असतात आणि त्या उष्णतेमुळे बाहेर येऊन सुद्धा त्याची प्रोसेस चालू असते आणि मग ते पूर्णपणे अजून मऊ होतात. तर इथे बघा हा वेफर्स आहे ना अगदी ट्रान्सपरंट असा शिजलेला आहे, आतली बोटं आपली दिसतायत इतका हा ट्रान्सपरंट असा झालेला आहे. तर आता आपण हे लगेचच वाळत घालणार आहोत. तर मी हे घरामध्येच पॉलिथिनच्या पेपरवरती किंवा सुती कापड वापरलात ना तरीही चालेल. आणि सगळ्या दुरडीमध्ये जे वेफर्स होते ना ते मी प्रत्येक पेपरवरती असे थोडे थोडे टाकून घेतलेले आहेत, म्हणजे त्याची वाफ निघून जाते. आणि एक एक करून अगदी सुट्टं सुट्टं आपण हे असे वेफर्स पसरून घेणार आहोत. उन्हामध्ये घालू नका, नाहीतर मग त्याचा कलर आहे ना तो थोडासा लालसर असा होतो. आधी सावलीमध्ये वाळवून घ्या घरामध्येच फॅन खाली आणि मग दुसऱ्या दिवशी दोन ते तीन ऊन कडकडीत ह्याला द्या, म्हणजे अगदी व्यवस्थित ते आरामात दोन वर्ष व्यवस्थित टिकतात. तर इथे हे सगळे वेफर्स मी अगदी वेगवेगळे करून ह्या पॉलिथिनच्या पेपरवरती असे घरामध्येच वाळत घातलेले आहेत. आणि तुम्ही एकदा ह्या पद्धतीने करून बघा, घरामध्येच हे वेफर्स वाळवून बघा आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये ठेवा, खूप फरक पडतो. उन्हामध्ये वाळवल्यानंतर ह्याला लालसरपणा येतो. तर इथे हे सगळे वेफर्स उन्हामध्ये घालून झालेले आहेत आणि आता बघा दोन दिवस हे कडकडीत उन्हामध्ये मी वेफर्स वाळवून घेतलेले आहेत आणि वाळल्यानंतर ते साईजला खूप लहान होतात, पण तळल्यानंतर ज्यावेळेला आपण काप केले होते ना त्याच प्रमाणामध्ये ते फुलतात देखील. तर ह्या पद्धतीनं इथं सांगितलेलं प्रमाण वापरून आणि इथं सांगितलेली अचूक कृती वापरून तुम्ही जर हे वेफर्स या उन्हाळ्यामध्ये केला तर तुमचे सुद्धा वेफर्स पांढरे शुभ्र, खुसखुशीत आणि वर्ष दोन वर्ष टिकणारे, अजिबात काळे न पडणारे तयार होतील, ही मी तुम्हाला खात्री देते. फारसं काही अवघड नसतं, फक्त अचूक प्रमाण वापरायचं आणि योग्य अशी कृती केलात ना की परफेक्ट असे आपले हे वेफर्स बनून तयार होतात. आणि ते तुम्ही बघू शकता अगदी ट्रान्सपरंट असे आपले हे पापड वाळल्यानंतर सुद्धा दिसत आहेत. आता तळून बघूया. तर त्यासाठी तेल अगदी छान कडकडीत गरम करून घेतलं आणि हे बघा अगदी आपोआप असे हे छान फुलले जातात आणि अगदी पांढरे शुभ्र असे आपले हे वेफर्स बनून तयार होतात, खुसखुशीत. त्याशिवाय अजिबात तेल शोषून घेत नाहीत, अजिबात तेलकट होत नाहीत. तर ह्याच पद्धतीने तुम्हाला मी दुसरी सुद्धा बॅच तळून दाखवते. बघा अगदी पटकन हे आपोआप असे तळले जातात. तळल्यानंतर लगेचच आपण हे असे तेलातून बाहेर काढायचे, पटकन ते तळले जातात, वेळ लागत नाही.
तर हे बघा, अशा पद्धतीनं अगदी पांढरे शुभ्र असे आपले हे वेफर्स इथं बनून तयार झालेले आहे. तुम्ही रंग याचा पाहू शकता आणि खुसखुशीत कुरकुरीत होतात. हे वेफर्स स्टोअर करताना सुद्धा कडकडीत उन्हामध्ये दोन दिवस चांगले वाळवून घेतल्यानंतर प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगमध्ये भरा आणि हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा. अजिबात काळे होत नाहीत आणि वर्ष दोन वर्ष ते आरामात टिकतात. ज्यावेळेला उपवास असेल त्यावेळेला सुद्धा तुम्ही तळून खाऊ शकता किंवा संध्याकाळच्या वेळेला मुलं शाळेतून आल्यानंतर ही घरच्या घरी केलेले आपले छान वेफर्स त्यांना तळून देऊ शकता. तर तुम्ही तर साईज बघितलीच असेल, तळलेला हा वेफर्स आणि आपला वाळलेला वेफर्स यामध्ये दुपटीनं हा वेफर्स आपला आहे असा फुलून येतो आणि अगदी पांढरे शुभ्र असे आपले हे वेफर्स झालेले आहेत. तुम्ही ते कलर पण बघू शकताय, अगदी पांढरे शुभ्र असे आपले हे वेफर्स झालेले आहेत, अजिबात तेलकट होत नाहीत. त्यातील ना वेफर्स तुम्हाला मी मोडून दाखवते. तर खूप खुसखुशीत असे होतात. आवाज तुम्ही ऐकलाच असेल, इतके खुसखुशीत हे वेफर्स तयार होतात. तुम्ही सुद्धा ह्या उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीने हे वेफर्स नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.